आम्ही जातोय प्रत्येक प्रभागात, साधतोय नागरिकांशी संवाद. आर चॅनलचा प्रभाग संवाद. आज जाणून घेऊया प्रभाग क्रमांक आठ मधील नागरिकांच्या भावना.
मग इलेक्शन आहे, आता वोटिंग मम्माला द्या, मग आम्ही करतो असं म्हणतात.
आमच्या घरा अजूनपर्यंत नावावर नाही. आम्ही गेल्या चाळीस वर्ष इथं राहतोय मार्गात.
एकशे दोन घर आहेत.
मत देवा देवा म्हणतात, हे स्वच्छता साप सगळे हे सगळे घाण.
मोठ्या मोठ्या लोकांना करायला जातात आणि बारकम लोकांना कोण करणार?
आणि आमचं देवदर्शनचं पेन्शन वाढ करायला पाहिजे.
आपल्या इथं लागूनच शाळा आहे, शाळेजवळ ते ग्राउंड वगैरे चांगलं पाहिजे, चांगलं पाहिजे.
अहो रात्री कोणाचं पण काय तक्रार आलं किंवा त्या जाण्यास.
हमारा काम करने वाला इंसान चाहिए.
अच्छा,
गल्लीत सोय पाहिजे नको, मग आपलं किस्सा भरलं तर कसं हे व्हायला पाहिजे की संरक्षण व्हायला नको.
आता एवढं पोरं शिकलेले आहेत, त्यांनी कुठं कलर लावायला, कुठं गौंडी काम करायला जातात.
हा आपल्या प्रभागामध्ये फिरला पाहिजे, माणसाच्या गरजा या बघितला पाहिजे.
घरकुल आम्ही फॉर्म भरला होता, घरकुल फॉर्म भरला.
आर चॅनलवर पहा आज शुक्रवार दिनांक चौदा नोव्हेंबरच्या बातमीपत्रकासोबत सायंकाळी साडेआठ वाजता. पुनःप्रसारण शनिवारी सकाळी साडेआठ आणि दुपारी दोनच्या बातमीपत्रकासोबत. आर चॅनल, सर्वांच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनात.
गडहिंग्लज नगरपालिकेच्या निवडणुका सध्या लागलेल्या आहेत. एक नागरिक म्हणून भावी नगरसेवक कसा असावा असं तुम्हाला वाटतं?
भावी नगर अध्यक्ष म्हणजे कसं आहे, सगळ्या लोकांची मदत करायला पाहिजे त्यांनी. जे जे काय आम्हाला प्रॉब्लेम आहे ते सगळं प्रॉब्लेम त्यांनी सॉल्व्ह करायला पाहिजे.
कोणते कोणते प्रॉब्लेम आहेत तरी?
आता इथं कसं गटार नव्हती, गटार झाला, आता रोड करणं हे गरजेचं आहे.
बरोबर.
चावीचं सोय व्यवस्थित करणे आणि बाकीचं काय आमचं घर आमच्या नावावर केलं की आपला आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला म्हणायचं.
तिथली घर अजून नावावर झालेलं नाही
नाही, थोडं करतात, मग इलेक्शन असतात, मग इलेक्शन आहे, आता वोटिंग मम्माला द्या, मग आम्ही करतो असं म्हणतात. सहज हे असं फार दिवस, आता मी पस्तीस वर्ष राहिले इकडं.
पस्तीस वर्ष तुम्ही राहता?
पस्तीस वर्ष राहते तर काही नाही हालचाल, जिथल्या तिथंच कामं अशी थांबलेली आहेत.
बर बर.
मग आमची काय अपेक्षा नाही, एवढं घर आमच्या नावावर झाले ना तर आम्हाला काय नाही. मग आम्ही कुणाला सांगेल ते मत द्यायला आम्ही तयार आहे.
तयार आहे. ठीक आहे. अजून काही याच्या व्यतिरिक्त बाबा सेवा सुविधा पाहिजेत किंवा अजून काही तुमच्या नागरिक म्हणून बाबा ही कामं
काय आहे सगळं. आता कसं कचरा येत नव्हता, कचऱ्याची पण सोय झाली, पाणी पण नव्हतं, म्हणजे इकडे तिकडे जायला त्रास होत होता, पाणीची पण सोय झाली.
सोय झालेली,
आता हे एवढं जर झालं की गरिबांना तेवढा ऍडजस्टमेंट झालं की आपला बरं होईल असं म्हणायचं, दुसरं काय नाही.
काय अपेक्षा आहेत तुमच्या भावी नगरसेवकाकडून?
काय आमच्या घराचे कामं व्हावं, आपल्या गल्लीची व्यवस्था व्हावं, हेच आम्हाला अपेक्षा आहे.
घराची कामं व्हावं म्हणजे काय?
आमच्या घरा अजूनपर्यंत नावावर नाही. आम्ही गेल्या चाळीस वर्ष इथं राहतोय मार्गात.
बर.
कारण अजून आमच्या घर आमच्या नावावर नाही आहे.
बर.
फक्त इलेक्शनचा मुद्दा आला की तेवढं म्हणतं की बाबा तुमच्या घराचं काम करतो.
बर.
इलेक्शन झालं की मग आमच्याकडे कोण लक्ष देत नाही.
त्या हिशोबाने आता आम्हाला एक संधी मिळाली की बाबा चांगलं नगरसेवक शोधावं, त्या हिशोबाने आम्ही हे करायला.
शोधावं. म्हणजे हा प्रश्न महत्वाचा वाटतो की बाबा ज्यांनी हा प्रश्नाला हात घालतील किंवा जे सोडवण्याचं हे करतील त्यासाठी तुम्ही हे करणार आहात. सध्या गडहिंग्लज नगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. तुमच्या वार्डामध्ये भावी नगरसेवक कसा असावा असं तुम्हाला वाटतं? काय मत आहे तुमचं?
भावी नगरसेवक हा असा असावा की जेणेकरून आमचे काय समस्या आहेत ते समजून घेणारा, जाणून घेणारा हा असा असावा.
की तुम्हाला कोणत्या समस्या इथं आहेत आणि वाटते की बाबा त्या भावी नगरसेवकांना सोडवल्या पाहिजेत?
महत्त्वाच्या समस्या आमच्या या गल्लीमध्ये अशा आहेत, दोंडगा मार्गामध्ये घर निर्मिती करण्याचेच महत्त्वाचे हां तेच काम आहे आता.
इथं म्हणजे घर निर्मितीकरण हाच तुमचा आता प्रमुख समस्या आहे की बाबा ती झाली पाहिजे असं तुमचं तिथला सगळ्या किती घर आहेत तरी साधारण इथं आता?
हो एकशे दोन घर आहेत.
एकशे दोन घर आहेत वगैरे. किती वर्ष झाला हा प्रश्न प्रलंबित आहे?
चाळीस वर्षाचा.
चाळीस वर्ष.
असं व्हावं आमची इच्छा आहे.
काय वाटतं?
गली मग कसं आपलं सगळं काम व्हावे, रस्ता रोड हे तयार असावा,
साफसफाई
साफसफाई स्वच्छता, पाणी, या सगळ्या गोष्टी.
स्वच्छता, नगरपालिकेचे कर्मचारी रोज इथं झाडलोट करायला ते येत नाहीत, असे या सगळ्या समस्या, स्वच्छतेच्या समस्या आहेत.
बर, या समस्या सोडवणारा माणूस तुम्हाला इथं हवा म्हणजे काम करणारा माणूस तुम्हाला हवा.
हवा आहे, हवा आहे.
बरोबर.
कसा असला पाहिजे नगरसेवक? निवडून येणारा नगरसेवक, भावी नगरसेवक काय काय कामं करणारा असावा?
कामं करायला पाहिजे.
काय कामं केली पाहिजे?
हे सगळं काम करायला पाहिजे, सगळं स्वच्छता ठेवलं पाहिजे, सगळं.
बर, तुमच्या वार्डामध्ये कोणकोणत्या समस्या जास्त जाणवतात की ज्या आता येणाऱ्या निवडून येणाऱ्या नगरसेवकांना त्या त्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे?
हो,
कोणत्या?
द्यायला पाहिजे,
द्यायला पाहिजे,
द्यायला पाहिजे की जात्यात गटर काढत नाही, काय नाही.
पाच वर्षांना एकदा येते
येत्यात मत झाल्यावर मत देवा देवा म्हणतात. हे स्वच्छता साप सगळे हे सगळे घाण कोण काढणार?
म्हणजे सगळं स्वच्छता वगैरे सगळी केली पाहिजे, त्यांना लक्ष दिलं पाहिजे. असा काम करणारा नेता हवाय तुम्हाला.
पोरासने नोकरी पाहिजे आणि स्वच्छता पाहिजे. गटर कवा बांधणार तिने?
गटर बांधल्या पाहिजे.
होय, होय, गटर बघा की किती घाण किती आहे, एवढं एवढं माणसं बरोबर गटर आहे ते.
गटर स्वच्छता केली. अच्छा,
गटरच काढायला येत नाही.
म्हणजे गटर स्वच्छता वगैरे झाली पाहिजे.
गटर पाहिजे, हे स्वच्छता पाहिजे समोर घरासमोर.
बर, अजून काय काय कामं करणारा नगरसेवक पाहिजे तुम्हाला?
पाहिजे की आम्हाला पोरं पोरासनी नोकरी पकड नको होय, एक एक घरात दोन दोन तीन तीन घर माणसं आहेत, आमचं एक तर घ्यायला पाहिजे की.
नोकरी लावायला पाहिजे. घ्यायला पाहिजे की, अगदी बरोबर. अगदी बरोबर आहे.
सांगा आम्हाला काय येत नाही खरं असं बोलणार जरा दादा.
असे बोलणारे नागरिक पाहिजे आता, गरजेचं आहे, कारण आपण बोललो नाही तर आपला आवाज कळणार नाही कोणाला.
आता हा निवडणूक आता किती वर्षानं, पाच वर्षानं येतोय, मग जरा सगळं जरा जरा मदत करायला पाहिजे की.
बरोबर. म्हणजे कामं केली पाहिजे.
मोठ्या मोठ्या लोकांना करा करायला जातात आणि बारकम लोकांना कोण करणार?
म्हणजे सर्वसामान्यांच्याकडे बघायला पाहिजे.
मग सांगा की
बरोबर.
आजी, तुम्हाला काय वाटतंय?
सगळं केलं केव्हा?
तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला आमच्या पोरासनी सर्व्हिस लावून देत नोकरी.
बर.
काय आणि स्वच्छता हे सगळं गल्ली गल्लीतनं सगळं करायला पाहिजे, गटार करायला पाहिजेत काय सगळं.
हा.
आणि आमचं देवदर्शनचं पेन्शन वाढ करायला पाहिजे.
किती आहे आता पेन्शन?
आता पंधराशे आहे.
किती करायला पाहिजे?
हा, तीन हजार करून देत की महिन्याला.
महिन्याला तीन हजार करायला पाहिजे.
हा, आम्हाला तेवढंच बस.
तेवढे बस.
हा.
उदरनिर्वाहासाठी तेवढं गरजेचं आहे.
हा, होय. मग आम्ही कोण नेता आहे का नाही चांगलं काम करणार त्यांनाच आम्ही मत देणार.
जो काम करणारा आहे त्यालाच तुम्ही मत देणार. भावी नगरसेवक कसा असावा असं तुम्हाला वाटतं?
भावी नगरसेवक हा काम करणारा असावा.
काय काय कामं त्यानं प्रामुख्यानं केली पाहिजे?
प्रामुख्याने कामं म्हणजे सर ते गटर वगैरे आपले, रस्ता, अं, आपले तर लागूनच श- शाळा आहे, शाळेजवळ ते म्हणजे ग्राउंड वगैरे चांगलं पाहिजे.
बर. अच्छा. Ground चांगलं.
चांगलं पाहिजे. आणि आपले इथं आमच्या आता एस सी मध्ये तर उमेदवार असल्यामुळे तर प्रत्येकाच्या घरकुलाची समस्या आहेत.
समस्या.
हा, ते सगळे ते
म्हणजे ह्या समस्याकडे येणाऱ्या नगरसेवकांना जाणीवपूर्वक
करावं आणि आता जे आता इच्छुक आहेत त्यांनी कामं करतातच.
बर बर.
हा, यापुढे पण त्यांनी कामं करावं.
काम करावे अशी तुमची अपेक्षा.
हा. अपेक्षा आहे.
तुम्हाला काय वाटतंय की बाबा काय अं, आ- भावी नगरसेवक कसा असला पाहिजे?
सर्वसामान्य म्हणजे काय पण काम असून दे, सगळं करणार असावा.
बर.
हम्म. अहोरात्री कोणाचं पण काय तक्रार आलं किंवा त्या जाण्यासारखं असावा असा.
बर. काय सुख सुख दुःखामध्ये त्यांना सहभागी असला पाहिजे.
हा, सुख दुःखामध्ये सहभागी असावा. हो.
म्हणजे आता काम करणारा माणूस तुम्ही अं, काम करणारा माणूस असला पाहिजे असं तुमचं मत.
होय मत.
तुम्हाला काय वाटतं चाचू?
हमारा काम करने वाला इंसान चाहिए.
अच्छा, मतलब कौन सा कौन सा काम करने वाला चाहिए आपको?
हमारा ये करना है, हर वार्ड में एक, एक गटर का, ये साल का, सबका काम करना अच्छा होना चाहिए.
अच्छा. अच्छा. सब सबका काम करना चाहिए.
चाहिए.
ऐसा कौन सा काम है जो अ, आप उस पर ध्यान देना चाहेंगे?
ध्यान देना चाहिए तो अपने इसमें गली में क्या चल रहा है और गटर का गटर का और वार्ड का, लाइट का, ये सब ये देखना पड़ता है.
मतलब ये सब चीजें जो अ, आम जनता के लिए काफी है, मतलब गटर, लाइट, पानी, ये सब इतना ही काफी है कि बाबा इतना वो देखने वाला चाहिए आपको.
हाँ। हाँ, पानी, ये सब ये सब देखना पड़ता है. हाँ, सर.
तर या येत्या निवडणुकीमध्ये भावी नगरसेवक कसा असावा असं तुम्हाला वाटतं?
चांगला असावा.
म्हणजे काय, कसा चांगला म्हणजे कसा पाहिजे?
लोकांना सगळं व्यवस्था करायला पाहिजे. सगळं म्हणजे असं समाजाच्या सगळ्यांचं व्यवस्था करायला नको.
बर.
गरीब लोकांनी मदत करायला पाहिजे.
बर.
गल्लीत सोय पाहिजे नको.
हा.
मग आपलं किस्सा भरलं तर कसं हे व्हायला पाहिजे की संरक्षण व्हायला नको.
अच्छा अच्छा अच्छा.
मग झालं की आणि काय बोलायचं?
कोणकोणती कामं करायला पाहिजेत प्रामुख्याने?
पोरांचं शिक्षण, सगळ्यांचं, लोकांचं, गरीब लोकांचं, सगळ्यांची व्यवस्था करायला पाहिजे.
बर. किंवा व्यवस्था करायला पाहिजे.
बर.
अ, अजून काय अपेक्षा आहेत की येणाऱ्या निवडणुकीमध्ये भावी
गटर चांगलं व्हायला पाहिजे, रस्ता चांगला व्हायला पाहिजे, घरं चांगली व्हायला पाहिजे आणि काय बोलायचं?
एवढ्या अपेक्षा आहेत तुमच्या?
आहे की आमच्या पोराची नोकरी लावली पाहिजे, शाळा शिक्षणाची मोफत जरा करायला पाहिजे, सोय करायला पाहिजे.
सोय करायला पाहिजे.
हा, मग आणि काय बोलायचंय?
एवढ्याच पाहिजेत.
एवढंच पाहिजे.
पाहिजे खरं, आता काय सांगायचं, आम्हाला कळतंय तेवढं बोलला.
बरोबर. नाही, तुम्ही आम्ही हा आमचा प्रयत्न ह्योच आहे की तुमच्या मनातले जे प्रश्न आहेत ते भावी उमेदवारांच्या पर्यंत जावेत आणि त्यांनी हे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करावे, याच्यासाठीच प्रामुख्याने आपण हे करावं लागलं, लक्षात घ्या.
होय.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं की
बरोबर.
हा.
गटारी, पाणी, रस्ते, शाळेचं शिक्षण या सगळ्या गोष्टी हे तुम्हाला ह्या नाही, अगदी बरोबर, तुम्ही नागरिक म्हणून योग्यच बोललात, लक्षात घ्या.
हा, रस्ता, शाळेचे शिक्षण बिक्षण, घर बिरं सगळं पाहिजे का? चुकीचं बोललो काय? मग ते सांगितले की
तर हेच नागरिकांच्या मनातले हे साधे साधे प्रश्न आहेत, ते बाबा त्यांनी कामं केली पाहिजेत, एवढंच वाटतंय तुम्हाला.
बरोबर आहे की नाही? बरोबर आहे, एवढं जाते आणि
धन्यवाद.
घर घर नाही केलाच नाही, घर घरचं मदत करायला पाहिजे.
<laughs>
घरा नाही त्यांना घरची मदत दिली पाहिजे, करायला पाहिजे.
होय, करायला पाहिजे किंवा नाही ते उगाच आता एवढं पोरं शिकलेले आहेत, त्यांनी कुठं कलर लावायला, कुठं गवंडी काम करायला जात्यात, त्यांनाच काही नाही.
हम्म बरोबर. म्हणजे एवढं शाळा शिकलेत तर त्यांना रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, म्हणजे त्यासाठी पण प्रयत्न केले पाहिजेत भावी उमेदवारांना, करायला पाहिजे.
होय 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 करायला पाहिजे. होय.
अगदी मुद्दा बरोबर आहे, कारण एवढं शाळा शिकवायची आणि जर आपण पोरगं जर चुकीच्या कामाला जात असेल तर ते बरोबर नाही.
हा होय, बरोबर वाटत नाही. नाही तेच आम्ही पण म्हणतो, काही तर जरा सरकार लोक मदत करावं.
बरोबर करावं.
हं?
ठीक. भावी नगरसेवक कसा असावा असं तुम्हाला वाटतं एक युवा मतदार म्हणून?
असं तर माझं पहिलाच मतदान आहे नगरपालिकेचा.
बर, काय वाटतं तुम्हाला की बाबा आपण पहिलं मतदान नगरपालिकेचं करत करत असताना आपल्या प्रभागाचा भावी नगरसेवक कसा असला?
प्रभागाचा विकास करणारा असा.
बर,
असं नको की मतदान झाल्यानंतर त्या प्रभा प्रभागामध्ये त्याची फेरी फेरीच नाही झाली पाहिजे. मतदार झाल्यानंतर हे सुद्धा मतदार जो उमेदवार आहे हा आपल्या प्रभागामध्ये फिरला पाहिजे, माणसाच्या गरजा या बघितला पाहिजे.
बरोबर बरोबर बरोबर. ते सगळं समजून घेतलं पाहिजे, लोकांच्या समस्या वगैरे समजून घेतल्या पाहिजे. निवडणुकीमध्ये भावी नगरसेवक कसा असावा असं तुम्हाला वाटतं?
चांगला असावं.
म्हणजे काय केलं पाहिजे चांगला, म्हणजे काय केलं पाहिजे
काम देऊन करायला पाहिजे वाडाचं.
वार्डाचं? कोणकोणती कामं केली पाहिजेत प्रामुख्यानं?
काय गटारीचं काम म्हणा का.
तुमच्या वार्डात कोणकोणत्या समस्या जाणवतात की ज्या सोडवल्या पाहिजेत त्या भावी नगरसेवकांना?
आमचं हेच की आता वाढ चांगलं ठे- ठेवायचं एवढंच की चांगलं काय.
वार्ड चांगला ठेवला पाहिजे. अजून काय?
आणि काही काम असले तर करायला पाहिजे.
कोणती काय कामं, म्हणजे कोणती कामं पाहिजे तरी?
काय ते काम म्युन्सिपाल्टीचं काय ते काम निघलं हां, करायला करायला
तुमचं काय काम निघलं तिथलं? बर, मदत करायला पाहिजे. काय काय कामं करायला केली पाहिजेत भावी नगरसेवकांना तुमच्या या वार्डात?
आमचं वाटतं काय आम्हाला घर नाही.
बर
होय, आमच्या काय नुसतं जात गाढवत आहे.
बर, वार्डातली काय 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 कामं केली पाहिजे?
हा, हेच की रस्ताच की आम्हाला काय हो.
हा इथला रस्ता केला पाहिजे.
हा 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 रस्ता.
बर, अजून काय?
हा अजून काय हो?
तुम्हाला काय वाटते मावशी,
सांग काय ते?
आता तरी सांगायला तेच की आणि काय सांगायचं आता?
भावी नगरसेवक कसा असावा, तुम्हाला काय वाटते?
हा
तसंच की आता ह्यांनी सांगायला तसंच की आमचं काय घर नाही काय नाही, आम्ही भाडून
हा
तुम्ही भाडोत्री आहे,
आहे.
हा आम्ही भाडोत्री आहे.
तुम्ही पण भाडोत्री आहे.
भाडोत्रीच आहे आम्ही.
बर बर, काय करता तुम्ही?
तीस पस्तीस वर्ष आम्ही भाडोत्री आहे. हम्म. आमच्या चहाचा गाडा आहे हो.
बर, मग तुम्हाला काय वाटते की बाबा भावी नगरसेवकांना काय काय केलं पाहिजे तुमच्यासाठी?
हा सगळं रस्ता घर हेच की आणि काय.
एवढंच पाहिजे तुम्हाला.
हा हा
तुम्हाला काय अजून?
आता तेच की
त्यांनी जे बोलतात तेच, त्यांच्या
हा
तसंच की मग ते आता तसं नाही, म्हणजे आता राहायलाच घर घर नाहीत म्हणतात.
मनात जे आहे ते तुमच्या मनात आहे.
आम्ही आता सगळी हे कोपरा सगळा भाडीतच आहे.
मतदान आहे का तुमचं?
आता आहे की हो, आहे की
आहेत की मतदान
मतदान आहे.
हा आहे.
हाय
किती वेळा, किती वर्षाला मतदान करताय?
तरी झाले असतील आता दहा बारा वर्ष, जास्त झालं असं.
हा हा हा
झाले, मतदान करताय. म्हणजे घर तुमच्या नावावर झाली पाहिजेत, घर तुम्हाला मिळालं पाहिजे.
हा हा घरकुल आम्ही फॉर्म भरला होता हो. घरकुल फॉर्म भरला, हा
घरकुल योजनेत फॉर्म भरलेला आहे,
भरलेला आहे की फॉर्म आम्ही
योजना भरला की हो.
भरलेला आहे.
हा हा
भरलेला आहे.
त्या घरकुल योजनेतून तुम्हाला घर मिळवून दिली पाहिजेत भावी नगरसेवकांना, असं
होय,
हा
वाटतं तुम्हाला?
द्यायला पाहिजे.
हा हा होय.
असं वाटतं.
हम्म, होय.
ठीक आहे, धन्यवाद.
हा.